नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त आणि खूप अशी छान recipe करणार आहे, ती पण ब्रेकफास्ट. video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. हे जे चणे आहेत त्याला हरभरे म्हणतो आम्ही. संध्याकाळी भिजत ठेवले आहे आणि सकाळी स्वच्छ पाण्यातून काढून धुवून घेतले आणि कुकरमध्ये 3 शिट्ट्या मारून शिजून घेतले आहे. आणि शिजताना त्यामध्ये हळद, थोडंसं तेल आणि मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा, मला जेवढे हवे आहे तेवढे मी चणे काढून घेतले आहे वाटीमध्ये इतक्या प्रमाणात, कारण आपल्याला जो हेल्दी ब्रेकफास्ट बनवायचा आहे तो ह्या पद्धतीने बनवायचा आहे. तर ह्या चण्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे की त्यामुळे ते आपल्याला खायला एकदम चवदार लागणार आहे. आणि चांगलं मिक्स करून घेत आहे त्यांना, हे बघा असे. आणि खूप असं हेल्दी आणि खूप छान अशी ही आजची एकदम झटपट होणारी recipe आहे, नक्की करा आणि खूप हेल्दी आहे. आणि हे बघा, 2 कांदे आहेत छोटे बारीक चिरून घेतलेले आणि 2 बारीक मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत ते पण चिरून घेतले, एकदम मस्त बारीक पैकी चिरून घेतलेले. आणि सर्व आपले जे आहे ना चणे त्यामध्ये टाकले आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेत आहे की सगळे ते आहेत ना एकत्र मिसळायला हवं, जीव मिळायला हवं त्यांचा ह्या पद्धतीने. आणि जर कांदा टोमॅटो असे बारीक चिरले ना तर अजिबात दाताखाली टचर टचर लागत नाही आणि खायला खूप वेगळी टेस्ट येते. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने चांगले मिक्स करून घेते मी. आणि आजची ही recipe खूप झटपट होणारी, खूप खायला सिंपल आणि खूप मस्त होणार आहे. आणि चवीनुसार थोडंसं किंचित लाल तिखट टाकलेलं आहे की ज्यामुळे आपल्याला अजून चव येणार आहे त्याला. हे बघा, ह्या प्रमाणात इतकं टाकलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, त्यामध्ये चाट मसालासुद्धा टाकू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हा जो लिंबू आहे ना, अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्यामधल्या बिया काढून घेतल्या आणि यामध्ये पिळून घेत आहे. तुम्ही लिंबाऐवजी दही पण वापरू शकता, माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी लिंबाचा वापर केलेला आहे. आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. आणि एका हातात फोन धरलेला असल्यामुळे मला व्यवस्थित मिक्स करता येईना, तरी मी चमच्याने थोडं थोडं व्यवस्थित मिक्स करते की सगळं एक जीव व्हावा आणि खायला खूप अशी मस्त टेस्ट येणार आहे. तर आता दीदीने फोन पकडला आहे तर मी चांगलं व्यवस्थित एका हाताने वाटी धरून आणि चमच्याने चांगलं मिक्स करून घेते. आणि हे लगेच खायला द्या तुम्ही, नाही तर त्याला काय होतं, कांदे टमाट्याला पाणी सुटतं. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने आपलं हे झाले आहे चण्याची भेळ पण म्हणू शकता याला तुम्ही. आणि तुम्ही याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही खाल्लं ना एक वाटी तर सकाळी तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही. आणि थोडंसं वरून पुन्हा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मिठाचा वापर एकदम थोडासा कमी कमी टाकलेला आहे की त्यामुळे जे कांदा टोमॅटो आहे ना त्याला चांगलं मीठ मिसळेल आणि अजून खायला चव येणार. आणि तुम्हाला आजची ही हेल्दी breakfast recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि असंच सपोर्ट करत जा.